आला आला रे बैल पोळा, गाव झालं सारं गोळा, सर्जा राजाला घेऊन सारे जाऊया राऊळा. आज बैल पोळ्यांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सोमवती अमावस्या. तर सोमवती अमावस्या या दिवशी काही खास उपाय केल्यास आपल्याला लाभ होतो आणि कामातील सर्व अडथळे दूर होतात. तर आपण काही उपायाविषयी जाणून घेणार आहोत. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून अभिषेक करायचा आहे आणि चारही बाजूंनी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे कामातील आपल्या सर्व अडथळे दूर होत असतात. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि संध्याकाळी तिथे तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण आपल्याला करायचे आहे. पूर्वजांना यामुळे आनंद होतो आणि आपली गरिबीही नष्ट होते, कारण आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येला सूर्यास्तानंतर पिठाचा दिवा तलावात किंवा नदीत लावायचा आहे. पूर्वज अमावस्येला पृथ्वीवरती येतात आणि पूर्वज पृथ्वीवर परतल्यावर त्यांच्या मार्गात अंधार पडू नये यासाठी पूर्वजांचे दिवे लावले जातात. सोमवती अमावस्येला ही श्री हनुमानासमोर दिवा आपल्याला लावायचा आहे आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. त्यामुळे शत्रूंचा नाश होतो आणि शनी दोषांपासून आपली मुक्तता होते. गरुड पुराणात अमावस्या तिथीला गोठ्यावर किंवा गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि पितृकवच आणि पितृस्तोत्रांचे पठण करावे. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. हे उपाय केल्याने आपल्यावरती पितर प्रसन्न होतात. अमावस्येच्या संध्याकाळी लाल केशर आणि कुंकू घालून तुपाचा दिवा पेटवायचा आहे आणि यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. तर हा दिवा माता लक्ष्मीसाठी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि अजून देखील एक उपाय आपल्याला करायचा आहे, तो कोणता? तर आपल्याला भाताचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील कटकटी, काही अडीअडचणी दूर होतील. तर आपल्याला नमक न टाकता वाटीभर भात शिजायचा आहे आणि तो भात आपल्याला एका पेपरवरती ठेवून तो बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये म्हणजे बाथरूमच्या खिडकीमध्ये तो तुम्हाला ठेवायचा आहे. भात ठेवताना आपल्या संगती लहान बाळ राहणार नाही याची काळजी घ्यावी.
आणि तो भात आपल्याला दुसऱ्या दिवशी उठून सकाळी सकाळी दक्षिण दिशेकडे एखाद्या मोकळ्या पटांगणामध्ये, मैदानामध्ये नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून त्याला कुत्रे किंवा इतर प्राणी कोणीही खाऊन जाईल. असे केल्याने, हा उपाय केल्याने आपले पितृ आपल्यावरती अगदी प्रसन्न होतात. आपण ज्यावेळेस तो भात दक्षिण दिशेला ठेवून येऊ, आल्याच्या नंतरून आपल्याला आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर हा भाताचा उपाय तुम्ही होता होईल तेवढा नक्की करावा. तर अशा पद्धतीने आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.